shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात सर्व अमावास्या तिथींना विशेष महत्त्व आहे. यापैकी चैत्रअमावस्या तिथी विशेष महत्त्वाची आहे. यावेळी सत्तावीस एप्रिलला चैत्रअमावस्या आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. अमावास्येला पूर्वजांची पूजा करण्याला एक विशेष विधी आहे. या दिवशी पूर्वजांना तर्पण आणि पिंडदान केल्याने पितृदोष दूर होतो. यासोबतच अमावास्येला स्नान आणि दान केले जाते. असे मानले जाते की यामुळे घरात सुख आणि समृद्धी टिकून राहते. असे म्हटले जाते की जर पूर्वज रागावले तर कुटुंबावर संकटे येऊ लागतात आणि पितृदोष निर्माण होतो. पूर्वजांची नाराजी दूर करण्यासाठी विशेषतः अमावास्येला पूर्वजांची पूजाही केली जाते. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षाची अमावास्या तिथी सत्तावीस एप्रिल रोजी पहाटे चार वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होईल, तर ती तिथी दुसऱ्या दिवशी म्हणजेच अठ्ठावीस एप्रिल रोजी मध्यरात्री एक वाजता संपेल आणि उदय तिथीनुसार अमावास्या तिथी ही रविवारी म्हणजेच सत्तावीस एप्रिल रोजी साजरी केली जाईल. चैत्र अमावास्येला गरजूंना अन्न, कपडे, पैसे, तांबे, काळे तीळ किंवा ब्लँकेट दान करा. दान केल्याने पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो आणि ते आनंदी होतात आणि कुटुंबाला आशीर्वाद देतात. विशेषतः जर घरात वारंवार अशांतता, आजारपण किंवा आर्थिक संकट येत असतील तर हा उपाय अत्यंत फलदायी ठरतो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच आज चैत्र अमावास्येच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी घरावरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, भांडणं आहेत, दोष आहेत, अडचणी आहेत, नजरबाधा तर नष्ट होणारच आहे. पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असेल, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल, मुलं खूप हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात, आजारी पडत असतील किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत, त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? तर त्या निर्माण होतात आपल्यामध्ये किंवा आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल तर त्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये उद्भवत असतात. आणि या काही तिथी आहेत, त्या तिथीला जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा? तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्या तसेच आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. त्याचबरोबर तुळशी मातेच्या इथे सुद्धा आपल्याला दिवा हा लावायचा आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि अमावास्येच्या दिवशी आवर्जून आपण माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. त्याचबरोबर एक दिवा आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर सुद्धा आपल्या पितरांकरता लावायचा आहे, कारण अमावास्येच्या दिवशी आपले पित्र या भूतलावर येत असतात आणि आपल्याला ते पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहे. आणि असा हा दिवा लावल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. ह्या सेवा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला अकरा काळे उडीद घ्यायचे. जे काळे उडीद आपण घेणार ते अखंड असावे, कुठे तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. त्याचबरोबर आपल्याला अकरा काळी मिरीसुद्धा घ्यायची आहेत. काळी मिरीसुद्धा जी आपण घेणार ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी काळी मोहरी घ्यायची आहे आणि पाच लवंगा घ्यायच्या. ज्या पाच लवंगा आपण घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या. त्याचबरोबर आपल्याला पाच लाल मिरच्या घ्यायच्या. ज्या लाल मिरच्या आपण घेणार त्याला देठ असणं गरजेचं आहे. तसेच आपल्याला एक छोटासा खडा जो आहे तो तुरटीचा सुद्धा घ्यायचा आहे. त्यानंतर या सर्व वस्तू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा उतरवायचे. उतरवताना आपल्या मनामध्ये सकारात्मकता असावी. तसेच आपल्या संपूर्ण घरामध्ये सुद्धा आपल्याला या वस्तू फिरवायच्या. फिरवताना निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जाऊन आपल्याला उभं राहायचं आणि मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा या वस्तू उतरवायच्या. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की या वस्तूसोबत माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी आहे, तिला मी घरातनं बाहेर काढून टाकलेले. त्याचबरोबर तुम्हाला एक गोष्टीची आवर्जून काळजी घ्यायची की हा उपाय करताना आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही किंवा कोणाशीही आपल्याला बोलायचं सुद्धा नाही आहे. आता एकदा ह्या वस्तू आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं उतरवल्या की आपल्याला या वस्तू ज्या आहेत त्या जाळायच्या. आता तुम्ही गावासाईडला राहत असतील, तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर आपल्याला चुलीमध्ये ह्या पेटवून टाकायच्या. आता तुम्ही गावासाईडला राहत नाही, तुमच्याकडे चूल नाही, मग काय करायचं? मग एक भांडं घ्या, त्यामध्ये दोन ते तीन भीमसेनी कापूरच्या ज्या वड्या असतात त्या प्रज्वलित करून घ्यायच्यात आणि त्यामध्ये आपल्याला या वस्तू टाकायच्यात आणि त्या पेटवून टाकायच्यात. पण आता काही कारणास्तव तुम्हाला जाळणं शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं, तुमच्या घरापासून थोडं लांब दक्षिण दिशेला आपल्याला टाकायचे. पण टाकताना तुम्हाला आवर्जून काळजी घ्यायची की रस्त्यात टाकू नका किंवा कोणाच्या अंगणामध्ये टाकू नका, कारण आपल्या घरामध्ये असणारे जे दोष आहेत ते आपल्या आपण घराच्या बाहेर काढून टाकलेले आहेत आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे, याची आपल्याला आवर्जून ही काळजी घ्यायची. एकदा ह्या वस्तू फेकल्या की आपल्याला मागे वळून पाहायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं आहे आणि स्वच्छ हातपाय हे धुवून घ्यायचे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज चैत्र अमावस्येच्या दिवशी करायचा. अत्यंत प्रभावी असा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अडचणी आहेत, नजरबाधा आहे, तर नष्ट होणारच आहे. पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.